नमस्कार मित्रांनो, MarathiSK YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मला असं वाटत नव्हतं, पण मी या दिवसापासून, आजच्या दिवसापासून माझ्या ह्या चॅनलवरती मी माझा फेस रिव्हील करायचं ठरवलं आणि मला असं वाटलं की आता ती नक्की योग्य वेळ आलेली आहे. तर त्यामुळं तर मित्रांनो, आपण आता वळूया आपल्या मुख्य टॉपिकवरती. मित्रांनो, ठरलंतरमग मालिका ही लोकांची खूपच लोकप्रिय होत आहे आणि मला असं म्हणायचं आहे की ठरलंतरमग या मालिकेमध्ये juigadkari ही आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री झालेली आहे आणि ती महाराष्ट्रात नंबर 1 नायिका म्हणून ओळखली जाते. आणि सध्या जुईबद्दल आपल्याला एक महत्त्वाची अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची आहे. तर व्हिडिओला करूया स्टार्ट आणि वळूया मुख्य टॉपिककडे. तर मित्रांनो, juigadkari ही पुढचं पाऊल ह्या मालिकेतून पुढं आलेली होती आणि सध्या ती ठरलंतरमग या मालिकेमध्ये काम करत आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की जुई गडकरीला ज्यावेळेस ती पुढचं पाऊल या मालिकेमध्ये काम करत होते त्यावेळेस त्यामध्ये prasadlimiye हा तिच्या आजारामध्ये ज्यावेळेस ती आजारी होती त्यावेळेस तो तिच्या सोबतीला होता. म्हणजे जुईच्या आजारपणात तो तिच्या पाठीशी ठामपणे उभा होता आणि तो त्यानेच जुईने सांगितलं की prasadlimiye याने तिला त्या आजारातून बाहेर काढलं आणि त्यामुळे जुईने एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं की prasadlimiye तिला एक आधार दिला आणि तिने सांगितलं हा माझा मित्र आहे. तर असं सांगितल्यामुळे लोकांनी त्याचा गैरअर्थ व चुकीचा अर्थ काढला आणि मला असं सांगायचं आहे, जुई गडकरीने त्यामध्ये असं सांगितलं की prasadlimiye हा फक्त तिचा एक मित्र आहे किंवा दुसरं काही नाही, यामुळे तुम्ही चुकीची माहिती पसरवू नका. त्यामुळं मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगतो की जुई गडकरीचा मित्र हा prasadlimiye फक्त मित्र आहे. आणि अशाच काही अपडेटसाठी महत्त्वाच्या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.